आपले आई वडील जी दैवत आपल्या घरामध्ये आहेत त्या दैवतांचं मोल कदापिही कमी होणार नाही बुवा. म्हणून आयुष्यामध्ये आपल्या आई वडिलांची सेवा करा, तुमचे कधीही बुवा तुम्ही मागे वळून बघणार नाही. आयुष्यामध्ये आई वडील जोपर्यंत जगात बुवा श्रीमंत मनुष्य कोण आहे? ज्याच्या दरवाजामध्ये आई वडील आहेत, आपल्या घरामध्ये आई वडील आहेत, तो जगात सर्वात श्रीमंत मनुष्य असतो बुवा. विकास कैलासवासी विकास रघुनाथ मोरे यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक आई वडिलांवरती गाणं घेण्यासाठी 500 रुपयाचं पारितोषिक दिलेलं स्वीकारतोय. तुझे भगवंत आहे रे आधी दर्शन तू घ्यावे ते, जन्म देणाऱ्या आई बापा मानवा जाणून तू घे. कर माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला, कर माय पित्याची सेवा आठवून त्या पुंडलिकाला, विसरू नको रे कधी मानसा तुझ्या त्या आई बापाला, विसरू नको रे कधी मानसा तुझ्या त्या आई बापाला, विसरू नको रे कधी मानसा तुझ्या त्या आई बापाला, आई बापाला, आई बापाला, आई बापाला. तुझ्यासाठी आईने मांडीचा पाळणा केला, तुला रडताना पाहुनी बाप तो धावून आला, तुला उदरात 9 महिने आईने ठेविले देवा, तुझ्यासाठी मातेने दुःख ते साहिले वेड्या. छातीशी तुला बघ धरले अमृत रूपी दूध प्याला, छातीशी तुला बघ धरले. विज्ञानाने सगळ्याचा शोध लावलेला आहे, विज्ञानाने सगळ्याचा शोध लावलेला आहे. आपण एका सेकंदामध्ये बसून अमेरिके इंग्लंडची बात या ठिकाणी बोलू शकतो, पण ज्या मातेने आपल्याला जन्म दिला त्या मातेच्या स्तनामध्ये रक्ताचे 4 थेंब आटवून दुधाचे 1 थेंब कुठून बनतो याचा अजूनही विज्ञानाने शोध लागलेला नाही. आणि यालाच परमेश्वर म्हणतात, यालाच परमेश्वर म्हणतात, यालाच परमेश्वर म्हणतात. काय म्हणतोय बघा, छातीशी तुला बघ धरले अमृत रूपी दूध प्याला, छातीशी तुला बघ धरले अमृत रूपी दूध प्याला, विसरू नको रे कधी मानसा तुझ्या आई बापाला.
लगीन केले ते थाटाने, घरी सून लाडकी आली. आई बसली ती दाराशी, सून ती मालकीण झाली. नको अपशब्द बोलू रे, आहेत आई बाप मोलाचे. घाव हृदयावर पडतील तुझ्या त्या व्यर्थ बोलाचे. जॉनी धुंद का झाला विसरून त्या उपकाराला, जॉनी धुंद का झाला विसरून त्या उपकाराला. विसरू नको रे कधी मानवा तुझ्या त्या आई बापाला. आई बापाला, आई बापाला, आई बापाला विसरू नको, विसरू नको, कधी वेड्या विसरू नको. धन्यवाद. दोनच बुवा इथे गाजले या दिवा नगरीमध्ये, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. भूमीवर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक चवदार तळ्यावर. रायगडावर शिवरायांचा राज्याभिषेक झाला, दलितांनी दलितांचा राजा महारी घोषित केला. असे नर्मनी दोन्ही शोभले, असे नर्मनी दोन शोभले दोन्ही वीर बहादर, असे नर्मनी दोन्ही शोभले दोन्ही वीर बहादर. रायगडावर एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर. जोरदार टाळ्यांचा आशीर्वाद आमच्या दोन्ही कलाकारांसाठी. बुवा विकास साळवी यांच्याकडून आशीर्वाद रूपी गाईचा वाढदिवस आज आमच्या उमेशचा, वाढदिवस आज उमेश साहेबांचा, वाढदिवस आज विनोद साहेबांचा. वाढदिवस आज उमेश साहेबांचा, वाढदिवस आज विनोद साहेबांचा. आप्त इष्ट सगळे सोयरे सारे आले, आप्त इष्ट सगळे सोयरे सारे आले. कोरस कोरस द्या ना. वाढदिवस सोहळ्यात आनंदाने न्हाले. आशीर्वाद लाभो, आशीर्वाद लाभो आई एकविरेचा, आशीर्वाद लाभो आई एकविरेचा. वाढदिवस आज विनोद साहेबांचा, वाढदिवस आज साहेबांचा, वाढदिवस आज विनोद साहेबांचा. तुझ आता मन भरलं ग तुझ, आता मन भरलं ग तुझ, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला, आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला. नाही पण गाणंच माही ऐकलंय नाही रे. हा.
खरोखरच या ठिकाणी मनाला आनंद होतो की सर्वांनी उमेशजी पाटील सर यांनी अतिशय सुंदर असा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केला. खरोखरच दृष्ट न लागो असा कार्यक्रम या ठिकाणी साजरा होतोय. पुन्हा एकदा माझ्या मंडळाच्या वतीने उमेशजी पाटील साहेबांचे आभार मानावे एवढे थोडेच आहे. कसं आहे, राजकीय क्षेत्रामध्ये वावरताना माझे अनेक आणि अनेक प्रतिस्पर्धी निर्माण झाले आणि या प्रतिस्पर्ध्यांना चीत करून अजूनही मी खंबीरपणे या राजकीय क्षेत्रामध्ये वावरतोय ते फक्त तुमच्या आशीर्वादाने.
मला काय काय जर वाईटसुद्धा बोलतात, पण ही टोमणीसुद्धा खाऊन अजूनही मी विनोदरंगाच्या छात्यावरती बसून ठाय ठाय नाचतोय तो तुमच्या आशीर्वादाने. किती वाघ आले, कितीच गेले, तरी ह्या वाघांना न डगमगता असा जो खाली मान घालून जो मोबाईलमध्ये बघतो तो वाघसुद्धा माझ्या मुळावरती उठलेला आहे. तरीसुद्धा त्या मुळाच्या साताऱ्यावरती बसून अजूनही मी तुमच्यासमोर या ठिकाणी कार्यक्रम करतो तो तुमच्या आशीर्वादाने. पुनश्च एकदा आमच्या विनोदजी शिंदे यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा या ठिकाणी मी देतो. उमेशजी साहेबांना सुद्धा पुनश्च एकदा धन्यवाद देतो आणि मी माझ्या पुढील कार्यक्रमाला बारामतीला रवाना होतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सन्माननीय प्रशांत शिलोनकर, एकविरा अपार्टमेंट यांच्याकडून माझ्यासाठी हे 151 रुपयाचं लाख मोलाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सन्माननीय सुधीर निकम यांच्याकडून 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. चायनीज भेळ यांच्याकडून 500 रुपयाचं पारितोषिक वाढवून सांगलंय हा. म्हणजे मगाशी बुवानी सांगितल्यानंतर पिट्टमपीठ झाला. योगेश सामंत म्हणाले 2500 रुपये मी देतोय. कोण सांगता 2500 रुपये देतोय म्हणून? ते माका स्वतः सांगल्याने त्यांनी. काय नाही हो बुवा, बक्षीस दिला तर त्याच्यातले सुद्धा माका काय देत नाही ते. माका स्वतः सांगले नाही त्यांनी. पण खरोखर बुवा दिलदार मनाचे माणूस आहेत बुवा. म्हटल्याच्या नंतर बुवा कसं आहे, एकमेकाला घालून पाडून ज्यावेळी आपण बोलतो ना बुवा, समोरच्याला आपण काही न बोलता सुद्धा जोईल बुवा बारी करू शकतो. पण बुवा आज कसा होत नाही तर रामकृष्ण हरी तुमच्या भजनापेक्षा झोप घेतलेली बरी. बुवा सांगतायत, गाणी म्हणतायत, त्याच्यानंतर काय हा सन्माननीय विलास मोरे यांच्याकडून सुद्धा हे 151 रुपयाचं पारितोषिक माझ्यासाठी आलेलं आहे, स्वीकारतोय. अपोजिट बंड्या यांच्याकडून 51 रुपये, 151 रुपयाचं पारितोषिक आहे. वाढून सांगतोय नाही तर कसं युट्यूबच्या माध्यमातून जायत काहीतरी आणि बुवा म्हणतील काय किती रुपये तुका दिल्यानंतर समाज म्हणतात तुका चेक देईन काय, चेक देऊ काय चेक, बुवा बेरर चेक नको, त्याच्यावर सही करा आणि माका द्यावा. हा चेक देईन चेक, काय तेवढा स्वप्न दाखवतं, चेकबुक आणलाच काय होय, नाही तर हा नाही तर RTGS करा ना माका, काय टेन्शन घेऊ नको, बँकवाले माझ्या बाजूक बसलेले होते. हा बुवा काय अर्धा अर्धा ब्रेसलेट वा. नको छळू रे नंद किशोरा, नको सोडू धरलेला हात सोड तू कृष्णा, जाऊ दे विकण्या लोणी. कान्हा रे जाऊ दे विकण्या लोणी. तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी, रीत कान्हा तुझी रे नाही बरी. बाई ग बांगडी बांगडी बांगडी, बाई ग तिसरी माझी बांगडी बांगडी बांगडी, बाई तिसरी माझी बांगडी बांगडी बांगडी. नवीन नवीन गाणी बुवा भरपूर येतात नाही काय? आता ह्याच्या मोबाईलमध्ये माझ्या इकडे बघा ना माझ्याकडे, ह्याच्या मोबाईलमध्ये काय बघूचा, गाडीचो टायमिंग नाही ना बघितला नाही, एवढे देवची नाही. आणि काय म्हणून सांगलास की हो जसो काय रेल्वेचो अधिकारी जा बुवा, आमका रेल्वेमध्ये बुवा आमका आरक्षण दोघांका मेळा खाया, म्हणजे बुवा लोकांका मेळा खाया, अशी प्रार्थना सरकारकडे करूया. आरक्षण मिळाले म्हणजे आमका कसा रेल्वेत जाता येता आमचे जसे पिळवटात येता, मंगला ट्रेनने इल्याच्या नंतर बघलास ना कशी हालत होता ती आमची, काय काय दृश्य बघूची लागतात ती देवाच्या होय नको जीव होता. मग हय इल्याच्या नंतर ती बारी उठत नाही मग. हा हा 500 सुटे द्यावं त्यांका. अच्छा हे हा तुम्ही पटापट मोजतला, तुम्ही बँकेवाले आहात ना. हा हा या ठिकाणी गजर मागे कोण आहे लेकरा बाळाना, तुझ्या मागे कोण आहे लेकरा बाळाना, अर्ध्यावर टाकून जाशी सुखी संसाराला. तुझ भोवती आज कली मातला, तुझ भोवती आज कली मातला, नको विसरू हरी नाम घ्यायला. सुखाचा काळ गेला उरली आठवण, माणूस माठ झाला आला स्मार्टफोन. सुखाचा काळ गेला उरली आठवण, पहिल्यांदा मनुष्य जर पोरगो मुंबईत जावचो असा तर एसटीवर सोडताना सुद्धा आई वडील ढसा ढसा रडायचे, नाही काय? आता तो विषय रवलो नाही. आता कोण कोणा कशा त्या मोबाईलच्या या 2 इंची एवढं मोबाईल इलो ना, त्या मोबाईलने सगळ्याची वाट लावलेली आहे. जेवढा हात आहे मोबाईलने, जेवढा चांगला तेवढा वाईट हा. आपल्या चांगला काय तर घ्यायचा, वाईटचा सोडून द्यायचा, नाही काय? आज आपण भजन करतो, त्या भजनाच्या समोर आपण बोलतो सगळा, हे असं आहे ते तसं आहे, पण आचरणात आणता कोण? बघा मगाचपासून मोबाईलवर खेळता, ह्यांनी वाट लावल्या ना सगळी या. सुखाचा काळ गेला उरली आठवण, माणूस माठ झाला आला स्मार्टफोन. सर्वेश पवार डीजे मॅनेजर यांच्याकडून डीजेवर गाणं म्हणा याच्यासाठी हे 101 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे मंडळाच्या वतीने स्वीकारतोय. धन्यवाद. सेल्फीचा नाद कसला उगा जीवास मुकला, सेल्फीचा नाद कसला उगा जीवास मुकला, कोणी घेऊन गळफास प्रेमात पार फसला. तुझ्या भोवती आज कली मातला, नको विसरू हरी नाम घ्यायला. अशी कशी सारी जगाची रीत न्यारी, अशी कशी सारी जगाची रीत न्यारी, सत्याला वाली उरला नाही न्यायाच्या दरबारी, सत्याला वाली उरला नाही न्यायाच्या दरबारी. तुझ भोवती, तुझ भोवती, तुझ भोवती आज कली मातला, नको विसरू हरी नाम घ्यायला. डीजेचा गाणं गले लगा के बैठा दिया पलक पे, तुझे काख से उठा के यारा तेरी यारी ओ करने को खुदा आना. तेरा मेरा अफसाना. मेरी जिंदगी सवारी तुझको गले लगा के बैठा दिया पलक पे, तुझे काख से उठा के यारा मेरी यारी को मैंने जो खुदा माना, प्यार करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना. आई एकवीरा माऊली झाली कोल्यांची सावली, आई एकवीरा माऊली झाली कोल्यांची सावली, आम्हा कोली लोकांच्या हाकीला धावली. एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला, एकवीरा माऊली तुझ्यामुळे दिस सोन्याचा उगवला. आई तुझं देऊळ, आई तुझं देऊळ बघ किती सुंदर रंगानी सजवला, सुंदर रंगानी सजवला. आई तुझं देऊळ बघ किती सुंदर रंगानी सजवला. या ठिकाणी गजराची सांगता करतोय.